मित्रांनो, आज आपण राजापूर तालुक्यातील मारबन गाव धानिवरे येथे उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गणरायाचं आगमन झाल्यामुळे कोकणामध्ये वातावरण अगदी मंगलमय होतं आणि ह्या मंगलमय वातावरणामध्ये गौरी मातेचं आगमन पण होतं. आजचा दिवस आहे तो गौरीचे माडे घेऊन गौरीचं आगमन करण्याचा. सावंत कुटुंब हे धानिवरेवाडीमध्ये राहतं. संतोष सावंत, कल्याण सावंत आणि दीपक सावंत हा उत्सव प्रतिवर्ष आनंदाने करत असतात आणि परिसरातील लोक ह्या गौराई मातेचं पूजन करण्यासाठी आणि माडे आणण्यासाठी आज उपस्थित होतात. आज वाजत गाजत हा हळदीचा जो माडा असतो तो हळदीचा माडा विहिरीवरती नेऊन त्याचं पूजन करून त्याला मंत्र उपचार करून गौरीचं आगमन म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे घरी घेऊन येणार आहेत आणि त्यानंतर त्या गौरीची खरी पूजेला सुरुवात होणार आहे. तुम्ही कोकण पाहिलं तर कोकण सुंदरच असतं, कारण कोकण म्हटलं की कोकणाच्या समोर असतं प्रत्येकाच्या घरासमोर एक अंगण आणि अंगणाच्या समोर असतात एखादा छोटासा गोठा किंवा गाय, छोटंसं वासरू आणि ही गाय प्रति आपण पाहिलं असेल की कोकण म्हणजे काय, कोकणाचं समृद्ध काय, कोकण सुख म्हणजे काय, तर हे सुख आहे. आणि हे सुख म्हणजे पाहण्यासाठी अनेक लोक कोकणामध्ये अखंड वर्ल्डमधून येतात आणि अशा पद्धतीने आगमन होत आहे. काही वेळातच सावंत कुटुंब हे आपलं हे सर्व साहित्य घेऊन गौरी मातेचे माडे आणण्यासाठी जाणार आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल एक माडा म्हणजे गौरीचं जे मूळ आहे जे आगमन होतं त्याला बोलतात हळदीचा माडा. हा हळदीचा माडा आता इथून ह्या तुळशी मातेजवळ उचलून तो माडा विहिरीपर्यंत घेऊन जाणार आहोत. पाहूया पुढचा कार्यक्रम. आता आपण सांगितल्याप्रमाणे आपण कोकणातल्या ज्या विहिरीवरती आलो आहोत त्या विहिरीवरती गौराई मातेचा जे माडा आहे त्याचं पूजन होणार आहे. सर्वप्रथम तिथे शेणाने ते सारवलं जाणार आहे. त्यानंतर तो माडा तिथे उभा केला जाणार आहे. विहिरीचं ताजं पाणी काढलं जाणार आहे. त्याचबरोबर गौराई मातेसाठी भाकरी आणि जी भाजी लागते, पालेभाजी लागते, त्याचा नैवेद्य म्हणून केला जाणार आहे आणि तो सर्वांना वाटला जातो आहे. आमची एक भगिनी ही आज त्या विहिरीतून ते पाणी काढलं आहे आणि ते जी भाजी आहे ती साफ करते आहे, ती धुते आहे. त्यानंतर आता इथे गौराई मातेच्या माडेचं ते पूजन होणार आहे आणि पूजन झाल्यानंतर त्या गौराई मातेचा तो माडा आहे तो एका तांब्यामध्ये घेऊन तो माडा आपल्या गौरी मातेच्या जिथे आगमन होणार आहे त्या आगमनपर्यंत घेऊन जाणार हे सावंत कुटुंब आहे. आता पाहूया. मात्र माडा नेताना एक उद्दिष्ट आहे की प्रत्येक आनंदामध्ये गवर माझी माळग, फुलाने भरली डोळग अशा अनेक प्रकारचे गाण्याच्या आवाजामध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये ही गौरीचा माडा घेऊन जाणार आहोत आपण. पाहूया आता ह्या पुढचा जो कार्यक्रम आहे, जसा मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे सावंत काकी जी आहे ती आता हे केलेलं आहे, सारवण वगैरे केलेलं आहे.
आपण प्रत्येक वेळी कुठचंही शुभ आगमन करताना एक विडा ठेवतो, म्हणजे दोन पानं आणि एक सुपारी ठेवतो. एक पान आणि एक सुपारी ठेवलाय आणि तिथे त्या देवतेची स्थापना केली जाणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, कोकण म्हणजे समृद्धीने नटलेलं आणि कोकणामध्ये जे वैभव आहे ते म्हणजे पाण्याचं. गावच्या विहिरी जे अजूनपर्यंत पूर्वजाप्रमाणे जवळजवळ 60, 70, 80 वर्षापासून ह्या विहिरी जशान तशा आज पण आहेत आणि खरोखरच कोकणातलं सूर जे आहे या विहिरींवरती अवलंबून कधीही या कोकणामध्ये पाण्याचा तुटवडा भासत नाही, म्हणून कोकण आमचं समृद्ध आहे. आपण पाहूया टेलिकास्ट लाईव्ह मध्ये आता गौरी मातेचं पूजन.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळितो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळितो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळितो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या. सोन्याच्या पावलाने. कुंकुवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा. दिला प्रसादाचा पेढा, प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळितो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या. सोन्याच्या पावलाने.
नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे नाविन्याच्या ज्योती, नाविन्याच्या ज्योती.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळितो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या.
सोन्याच्या पावलाने.
भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगर माळा, केला गणेशाचा सोहळा, गणेशाचा सोहळा.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळीतो कापुराने.